Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूरजवळ दोन मोटारसायकलींची जोरदार धडक, चार जण जखमी, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एप्रिल 28 रोजी रात्री 8 वाजता पंचगंगा कारखान्याच्या कोपऱ्यावर दोन मोटारसायकलींची जोरदार धडक होऊन चार जण जखमी झाल्याची घटना घडली. या अपघातात दोन्ही वाहनचालकांसह त्यांच्या मागे बसलेल्या दोन जणांना किरकोळ तसेच गंभीर स्वरूपाच्या दुखापती झाल्या असून याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी दीपक बसवण्णी बन्नवार, वय 35, राहणार गंगानगर, कबनूर हे आपल्या ताब्यातील होंडा शाईन MH 09 FU 4095 ही मोटारसायकल घेऊन पंचगंगा कारखान्याच्या कोपऱ्यावरून वळत असताना कोरोची, तालुका हातकणंगले येथील दीपक शामराव गिड्डे यांनी आपल्या ताब्यातील मोटारसायकल MH 09 FZ 4778 ही भरधाव, बेदरकार व हयगयीने चालवत येत समोरून धडक दिली. या अपघातात फिर्यादी, त्यांचा मित्र चंद्रकांत आडेकर, आरोपी दीपक गिड्डे तसेच त्याच्यासोबत असलेला एक अज्ञात इसम हे जखमी झाले. फिर्यादीने सिद्धिविनायक हॉस्पिटल, कबनूर येथे उपचार घेतल्यानंतर दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहिते करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.